नमस्कार पशुपालक बंधूंनो, आपण पाहतो की बऱ्यापैकी आपल्या पशुपालकांचा खर्च हा शेतीमध्ये रासायनिक खते वापरण्यात जातो आणि ही रासायनिक खते वापरल्यामुळे आपल्या शेतीला आणि मातीला नुकसान होतंच, त्याचबरोबर आपल्या शेतीचा पोतही ढासळतो आणि परिणामी काही दिवसानंतरनं आपल्या शेतीमध्ये येणारं उत्पादन किंवा चाऱ्याचं उत्पादन घटतं आणि आपल्याला तोटा होतो. म्हणून आता आपल्या गोठ्यामध्ये निघणारं जे शेण आहे त्यावरती प्रक्रिया करून आपण सेंद्रिय खत निर्मिती करू शकतो आणि आपल्या शेतीचा पोत सुधारू शकतो आणि आपली शेती सुजलाम सुफलाम करू शकतो. असाच प्रोम खताचा प्रयोग गोविंद डेअरीच्या पशुपालिका सौ स्वाती विजय पवार यांनी त्यांच्या गोठ्यावरती केला आहे. चला तर मग त्यांना याचा काय फायदा झाला हे जाणून घेऊयात.
नमस्कार, मी स्वाती विजय पवार, राहणार मुंजवडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. गोविंद डेअरीच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षणे दिले जातात. त्याच्यामध्ये ब्रीडिंग, चारा व्यवस्थापन, शेणखतावर प्रक्रिया असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले जातात. त्यात आम्ही प्रोम खतावरती बोकाशी खत किंवा जीवामृत यासारख्या गोष्टींवर आम्ही लक्ष देऊन आपल्या जे गोट्यात तयार आपल्या गोट्यातले शेण शेण किंवा गोमूत्र ह्याच्यापासून आम्ही चांगल्या प्रकारचे खत तयार करतो. त्याच्यामुळे आमची शेतीची गुणवत्ता चांगली झाली. त्याच्यामुळे आम्हाला गाय गायींना चारा पण चांगल्या प्रकारचा मिळायला लागला आणि जो रासायनिक खतांवरती जो खर्च होत होता तो पण खूप आमचा कमी झाला. यासाठी मी गोविंद डेअरीचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.